आज मी केले होते तिळाचे लाडू. आता ते कसे केले ते मी तुम्हाला पुढे सांगते. त्याआधी मी ते स्वयंपाक करून घेतात. चपाती भाकरी झाले, ठेच्याची तयारी केली. इथे दोडक्याची भाजी केली. ती शिव झोपली होती, त्यामुळे मिक्सर काय चालू करता येत नाही, त्यामुळे शेंगदाणे भाजून ठुलते. तिच्यासाठी बटाटा उकडून ठेवला होता. मग इथे तिळाचे लाडू करण्यासाठी घेतले मी. इथं तीळ घेतलं, मग गूळ घेतला, इथं गावरान तूप घेतलं. मग तीळ असे थोडेफार छान असे भाजून घेतले. जास्त भाजायचे नाही, नाही तर कड कडवट असं लागतं. मग चांगले तीळ असे गार करून घेतले. मग मिक्सरमध्ये तीळ, गूळ आणि तूप मिक्स करून घेतलं. आधी एका भांड्यात मी एक भांडं फिरून घेतलं आधी अशा प्रकारे. मग छान असं बारीक केलं. थोडं मोठं मोठं पहिल्यांदा एक भांडं ठेवायचं. मग ताटामध्ये काढून घेतलं. मग दुसऱ्या भांड्यामध्ये मी आधी तीळ बारीक घे करून घेतले. मग त्यामध्ये गूळ ॲड केला, मग तूप ॲड केलं. मग छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. पूर्ण सारण मी बारीक केलं आणि मग छान असं मिक्स करून घेतलं. मग छोटे छोटे असे लाडू करून घेतले. खूप छान लाडू झालते. तुम्ही नक्की ट्राय करा. आज होता नवरात्रीचा पाचवा दिवस. कलर होता हिरवा. मग इथे आम्ही आज तुळशीच्या पानाची माळ केली होती. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. इथेच एंड करते. Bye bye.